नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी YK laboratory herbal हाऊसकडून आज धुळे जिल्ह्यात, आपलं गाव कुठलं साहेब?
साक्री तालुका. गावाचं नाव चिकसी.
आणि आपलं नाव काय?
माझं नाव वैभव छगन खैरनार.
सोबत आपल्या जुळलेले आहेत एक कृषी प्रधान शेतकरी आहेत, प्रगती शेतकरी आहेत आणि विशेष म्हणजे त्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे. त्यांनी आपल्या YK लॅबोरेटरीचं ट्रीटमेंट गेल्या 2 वर्षापासून घेतलेलं आहे. मागच्या वेळेस तुम्हाला अर्ध्यामध्येच भेटलं होतं ना? किती?
हो. शेवट शेवट.
शेवट शेवट.
शेवट शेवट.
म्हणजे तुमचं समाधान झालं होतं त्याच्यामध्ये?
समाधान झालं होतं, पण भाव नसल्यामुळे मी सोडून दिलं होतं.
सोडून दिलं होतं. मग आत्ता ही लागवड कधीपासून आहे तुमची?
ही 10 फेब्रुवारी 2025 तारखेला.
10 फेब्रुवारी 2025.
2025.
मग आपलं ट्रीटमेंट सुरुवातीपासून आहे?
पहिल्यापासून.
बरं, गेल्या वर्षीचा ना ह्या वर्षीचा तुमचा अनुभव काय YK लॅबोरेटरीच्या ट्रीटमेंट संदर्भात?
अनुभव खूप छान आहे. गेल्या वर्षी गेल्या 2 महिन्यामध्येच आमच्या याच्यावर लाल कोळी आणि ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक झाला होता. आत्ताच्या घडीला 4-4.5 महिने होऊन सुद्धा ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक नाही आहे आणि रेड माईटचा दूर दूरपर्यंत संबंध अजून तरी नाही आलेला आहे.
बरं, आणि आत्तापर्यंत ह्या प्लॉट किती ॲव्हरेज निघाला तुमचा?
याचा आत्तापर्यंत 40 टनचा आपला ॲव्हरेज निघालेला आहे.
40 टनचं निघालाय का?
हो.
बरं, अजून हा प्लॉट पुढे किती दिवस चालणार तुम्हाला गॅरंटी?
आता अजून हा याची कंडिशन बघता 2 ते 2.5-3 महिने अजून पुढे चालेल.
म्हणजे आपलं ट्रीटमेंट रेग्युलर ठेवणार तुम्ही?
रेग्युलर कंटिन्यू राहील.
मग तुम्हाला ब्लॅक थ्रिपची समस्या या वर्षी जाणवलीच नाही?
आलीच नाही ब्लॅक थ्रिप.
आलीच नाही. आणि मालाची क्वालिटी वगैरे?
क्वालिटी, शायनिंग तुम्ही बघू शकता.
बंचेसमध्ये सेटिंग 4-5 सँडल. म्हणजे काल तोडा झाला का?
हो, हा 4 टनाचा तोडा झाला.
4 टन?
हो.
काय रेट मिळाला?
55 रुपये रेट केला.
आतापर्यंत किती पैसे झाले मग सगळे?
आतापर्यंत बऱ्यापैकी 13 एक लाख रुपये झाले. पहिला कमी भावामध्ये गेला होता.
हां हां 13 लाख.
आता आता
आणि खर्च किती झाला आता?
खर्च 3 एक लाख रुपये झाला असेल.
1 एकरचा प्लॉट आहे.
1 एकर.
3 लाखापर्यंत खर्च झाला, म्हणजे तुम्ही आज 10 लाख प्रॉफिटमध्ये आहे. बरं, आपले सुरुवातीपासून ट्रीटमेंट घेतल्यानंतर तुम्हाला काय काय अनुभव आले फंगसचं वगैरे म्हणा?
फंगस नाही याला, ड्रॉपिंग खूपच कमी आहे. आणि मतलब 99% फुल आपले सेटच झाले.
सेटिंग झाली.
हा, ऊन ऊन किंवा वातावरण क्लायमेट चेंज झालं होतं तरी
म्हणजे भर उन्हाळ्यात माल कसा निघायचा तुमचा?
तरी पण शायनिंग भारी होती आणि सेटिंग झाली सर. 99% फुल सेटच झालं होता.
फुट सेट झालं. इकडे दाखवू शकता तुम्ही एक मिनिट शेतकऱ्यांना, काही ब्लॅक थ्रिप्सचा वगैरे काही प्रॉब्लेम? हे बघा, म्हणजे कॅनोपी जबरदस्त आहे. हे बघा, इथून सुद्धा सेटिंग निघते, परत परत खालून फुटवा निघतोय. आणि ग्रीनरी जर म्हटलं तर आता वरचं पान जे आहे, वरचं पान आणि खालचं पान बिलकुल सेम आहे. खाल दाखवा बरं एक मिनिट, खालची पानं हे बघा, ही तोडलेली पानं खालची एक नंबरची आणि वरची पानं म्हणजे बिलकुल सेम आहे. झाडाचं बुंद्यापासून तर वरपर्यंत एकदम सेम क्वालिटी आहे. फळाला कुठेही ब्लॅक थ्रिप्सनं चाटलेलं वगैरे दिसत नाही आहे. हे बघा ही सेटिंग तोडणी करून किती दिवस झाले?
कालच संपलं सर संध्याकाळी तोडलं.
काल संपलं का?
हो.
कांदा मोडायचा कार्यक्रम चालू आहे. हे बघ.
हो.
हे खालून पण ग्रीन ॲज it is setting पण आहे. हे बघ, इथून परत फुटवा निघतोय. आपल्या गावात आतापर्यंत तुम्ही म्हणजे किती शेडनेट आहे सगळे?
पहिले होते, पण या बाकीच्या कारणास्तव लोकांनी सोडून दिले सर.
ब्लॅक ट्रिप्समुळे.
ब्लॅक थ्रिप्स आणि लाल कोळीमुळे.
तुमचा प्लॉट टिकलेला आहे, तोही भर उन्हाळ्यात घेतलेला.
हो, मी भरून आहे.
आणि जे तुमचं शेजारी पाजाऱ्यांचं कोणाचंच काही मिरची टिकल्या नाही, तुमचं टिकले तेवढं पैसेही चांगला झाला.
नाही. आमचं या वर्षी आहे.
YK लॅबोरेटरीच्या ट्रीटमेंट संदर्भात तुम्हाला काय वाटतं? एक मिनिट दाखवा ना.
हो हो.
कोणते कोणते स्प्रे घेतले तुम्ही सोबतीला?
मी तर यावर सगळे तुम्ही जे रिकमेंडेड केले ते सगळे स्प्रे घेतले.
वायू यंत्रा,
वायू यंत्रा, YK star, Ayush, Curiel, nano silver,
इनवायरो, ऑक्सिवेस, Ayush, codex, impel सगळं वापरलं गेले ना?
हो.
आणि खालून मुडी चालत नव्हती, काय दिलं होतं?
रुटेक्स दिलं होतं सर आपण
रुटेक्स. आणि बिल्डिंगचा वगैरे प्रॉब्लेम असल्यावर टॉप क्विल पण घेतलं होतं का?
विल्टिंगचा प्रॉब्लेम काय आला नाही.
नाही ना?
नाही, स्टॉप विल्टिंग.
म्हणजे रुटेक्सवर पण तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
रुटेक्स.
आता भर पावसात तुम्हाला कुठे फंगस, डावणी,
फंगस नाही, भुरी नाही आली, डावणी पण नाही आली.
थ्रिप्स नाही, माहीत नाही, काहीच नाही.
हो.
क्वालिटी एक नंबर,
क्वालिटी, भाव पण चांगला आहे.
भाव पण चांगला भेटला. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता सर इंजिनियर आहे, शिकलेले आहे. विशेष म्हणजे त्यांचं जातीनं लक्ष आहे. आज इंजिनियरचा जर विचार केला तुम्ही, एक एकरमध्ये त्यांना नेट प्रॉफिट आजच्या घडीला 4 महिन्याचा प्लॉट आहे जवळपास, तरी त्यांना नेट प्रॉफिट 10 लाख रुपये आणि अजूनही त्यांना 2 ते 3 महिने प्लॉट चालण्याची अपेक्षा आहे. म्हणजे अजूनही तुम्हाला 20-25 टन मिळेल, म्हणजे 15 लाख क्रॉस होतील त्यांचे आजच्या घडीची जे रेट आणि ॲव्हरेज बघितला तरी.
होते. हो हो हो.
म्हणजे बघू शकता तुम्ही, एक एकरमध्ये ज्या व्यक्तीला <clears throat> लोक म्हणतात की लाख 2 लाखाची शिमला होत नाही, त्यांचा नेट प्रॉफिट आज 10 ते 15 लाखापर्यंत पोहोचतोय. तुम्ही काय सजेस्ट करू शकता शेतकऱ्यांना?
तुम्ही एकदा नक्की वापरून बघा YK लॅबोरेटरीचे प्रॉडक्ट. माझी मनापासून इच्छा आहे.
गेल्या वर्षापासून तुम्ही समाधानी आहे.
गेल्या वर्षी मी समाधानी आहे. मी तर कोणाला पण रिकमेंडेड करेल, तुम्ही वापरा, एकदा वापरून बघा, पहिले रिझल्ट घ्या. नाही तुम्हाला येईलच, 100% रिझल्ट येईलच.
100%. आणि अजून पुढे वापरणार तुम्ही कंटिन्यू?
हो, मी वापरणार.
तर बघू शकता शेतकरी बंधूंनो की आज आपण YK लॅबोरेटरीच्या ट्रीटमेंटनं हा जो सक्सेसफुल फार्मर आहे आपल्यासोबत जुळलेला, तो म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला सजेस्ट करतोय. आणि माझी विनंती आहे की आपण ऑनलाईन YK laboratory search करा, माझाही नंबर कंपनीकडून तुम्हाला मिळेल, तुम्ही ऑनलाईन सर्च करून कॉन्टॅक्ट करू शकता आणि YK लॅबोरेटरीचं total treatment start to end वापरू शकता आणि चांगलं प्रॉफिटेबल मार्जिन आपण शेतीमधून कमवू शकता. धन्यवाद.
ॲमेझॉनवर उपलब्ध आहे सगळं.
हो.